तर हे आजच बनवले मस्तपैकी आणि एकदम नरम नरम आहेत, कठीण बिलकुल नाही झाले. प्रमाण वगैरे मी काहीच नाही घेतला. आणि खरं म्हणाल तर मला वाटतं मी हे पहिल्यांदा या दुसऱ्यांदा लाडू झाले. आपण चिकार आहे ते एवढे झाले तरी पण सगळ्यांना एक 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 द्यायचं आहे. हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळेजण आणि welcome back to my channel. तर आज आहे खास स्पेशल दिवस, काय आहे मग आज आहे मकर संक्रांती. बरं, तर तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या मनपूर्वक शुभेच्छा. गुळासारखा गोडवा तुमच्या जीवनात आनंदी राहो, त्याचप्रमाणे तुमचे स्वप्न पतंगाप्रमाणे भरारी घेवोच, हीच देवाजवळ प्रार्थना. बरं, तर पानातले घालायचे राहिलेत. जेवणाची तयारी मी आधीच करून ठेवली होती. सचिन गेल्याच्या नंतर त्याच्याच पाठी लागली. नंतर मग देवपूजा वगैरे करून घेतली, रांगोळी पण मी टाकली आणि तिळाचे लाडू पण मी आजच बनवले, अगोदर मी नाही बनवून ठेवले, कारण मकर संक्रांतीचा खास हे असतो की तिळगुळाचे लाडू त्याच दिवशी बनवायचे. तर बनवले, जेवढे झाले तेवढे मी त्याच्या ह्याच्याने बनवले. तर ही मी साडी नेसली पिंक कलरची, ही मागे पण एकदा नेसली होती मी आणि आता पण परत एकदा नेसली. त्याच्यावरती ही ठुशी घातले. आता माझ्याकडे काही हलव्याचे दागिने नाही आहेत, तर जे आहेत ते. आणि खरं सांगायचं झालं ना तर मी बऱ्याच जण बघते की हलव्याचे दागिने वगैरे घालतात, पण आमच्या साईडला ना तेवढं हे नाही आहे. म्हणजे जे तुम्ही, मी बऱ्याच जणांचं अगोदरपासून की पहिली मकर संक्रांती आहे, हलव्याचे दागिने, काळी साडी, तर हे आमच्या साईडला श्रीवर्धनला तर असं बिलकुल नाही. आता नवीन ह्याच्याप्रमाणे जर कोणी करत असेल तर मला नाही माहिती, पण पहिलं असं नव्हतं आणि आता मी बऱ्याच जणांच्याकडे बघते. सो मी मस्तपैकी अशी तयार झाली. दर्श माझा शाळेत गेलाय आणि आज मेंगलोर साईडला पण मकर संक्रांती, काही पोंगल, हां पोंगल म्हणतात. तर बऱ्याच वेगवेगळ्या स्टेटला वेगवेगळ्या सणाची नाव, ह्या सणाला नाव आहेत. तर असो, तर जेवणामध्ये मी आज बनवले, सांगते चला माझ्याबरोबर किचनमध्ये. पिंक कलरची साडी, ही माझ्याच लग्नातली साडी आहे, सगळ्यांना घेतलेली, दोन प्रकारची होत्या त्यातली, म्हणजे जवळपास 9.5 वर्ष झाली. ह्या मे महिन्यात 10 वर्ष पूर्ण होतील. सो ह्या साडीला 10 वर्ष. मी त्यातनं हा पिंक कलर माझ्या आवडीचा काढून घेतलाय. चला मोरच्या किचनमध्ये वळवते.
तर हे आजच बनवले मस्तपैकी आणि एकदम नरम नरम आहेत, कठीण बिलकुल नाही झाले. प्रमाण वगैरे मी काहीच नाही घेतला. आणि खरं म्हणाल तर मला वाटतं मी हे पहिल्यांदा या दुसऱ्यांदा लाडू बनवले असतील, तर एकदम परफेक्ट आलेत. मी ह्याच्यात बिलकुल पण शेंगदाणा नाही वापरला आहे. तर सगळ्यांनी तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. एवढे झाले, आपण चिकार आहे ते एवढे झाले तरी पण सगळ्यांना एक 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 द्यायचं आहे. आणि हो, जेवणाला दाखवते मी काय काय बनवलंय. ह्याच्यात पुऱ्या आहेत, त्याच्यानंतर ह्याच्यात डाळ आहे, कोबी चण्याची डाळ भाजी, भात आणि कोथिंबीर वडी फ्राय करायची बाकी आहे, कढीत करून ठेवले. त्याचबरोबर मालपोह्यांचा पीठ, आज गोडधोड आमच्या घरी मालपोहे बनणार आहेत. मालपोहे घेतलेत बनवायला <laughs> कारण बघता बघता सगळा टाइम निघून जातोय. थोडी आज मी वेगळी पद्धत वापरली. हे झाले. हा पडतंय, नरम आहेत, सॉफ्ट आहेत एकदम. बस आधी एवढेच बनवतोय मी आणि दर्शला आणायला जायचं तर त्याला आणायला जाते, बाकीचे उरलेले नंतर बनवते.
कारण हे पूर्णपणे तुपात तळलेलं आहे. घी सगळा निस्तरायला हवाय त्याचा, निस्तरायला. सो एवढे आता झाले, मोठे मोठेच बनवले. हॅपी संक्रांती.
हॅपी संक्रांती दर्श.
हॅपी संक्रांती.
बोल हॅपी संक्रांती, इकडे बोल.
इकडे, तिथं, तिकडं तिकडं तिकडं.
हॅपी संक्रांती.
काय?
हॅपी संक्रांती.
हा, संक्रांती.
संक्रांती, हॅपी संक्रांती.
चला तर आधी ठेवते, आधी ठेवा.
चला, मम्मीने काय काय बनवलंय बघ. चल लवकर.
आज बघ मी तुला काय म्हणले, कोथिंबीर वडी, तुला मालपोहा, तुला नाण्यांची भाजी कोबी बरोबर, राईस, पुरी, दाल, तुझी फेवरेट पापड, नली.
पुरी.
ओ my God, इतका सगळं पुरी बनवलं कोणी? ओ my God.
मस्त. पुरी कशी आले?
नंतर.
नाना देऊ?
नंतर नाना दे.
फक्त नाना देऊ. पापड कसे आले?
पापड, नली, नळ्या.
पुरी घे.
अशी नळी कर रे. <laughs> ऑरेंज.
दर्शू.
दर्श माझा जेवणावरती असा तुटून पडला काय विचारूच नका. दर्शू, बोल एकदा हॅपी मकर संक्रांती बोल रे. आता चालूय. शिवनला पण त्याच्या घरी सोडली, साडी चेंज केली आणि जेवायला बसलीत. माझी रांगोळी दाखवायची राहिली होती. हे दोघं जण जेवायला बसलेत. बसू दे, शेजारी पण येतील. ही रांगोळी, ही पतंग आहे. तर ही आपली रांगोळी झाली. एकदम साधी काढली, नाहीतर मग मांजर येतात ना 17 वेळा. त्याच्यात पण एकदा येऊन गेला. मी एकदा त्याला निस्तरवली, त्या रांगोळीला केली परत आहे.
मसाले.
आणि काय जेवण, वा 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 वा, माझी कौतुक. आता मालपोहा अजून बनवून द्यायचा आहे. तिळाचे लाडू पण बनवून ठेवलेत, आता दोन ठिकाणी दिलाय, अजून संध्याकाळी पण द्यायचं आहे. सकाळी उठलं, मी अजून झोपलेली नाही, मी नंतर नुसती कामालाच लागलेली, म्हणून एवढं पटकन झाला.
लेकूसने माझ्या दोन पुऱ्या खाल्ल्यात. ए वा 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 वा.
तिसरी होईल अजून.
खा खा खा, त्याला आवडतं भरपूर डाळ.
डाळ आवडते.
तारक आमचा तिथे लागलाय.
दर्शू, घे अजून पुरी हा, लाजू नको. लाजू नको तुला.
<laughs> दर्शू लाजू नको, परत मागू पण नको.
हम्म.
अरे परत मागतलीस.
पाणी दे.
हॅपी पोंगल. हा पोंगल आहे, तामिळनाडूला पोंगल होत आहे, तर माझ्या नेबरने मला दिलाय. लास्ट वर्षी पण दिला होता. तांदळामध्ये गूळ, मुगाची डाळ बिळ सगळा मिक्स. डबे झालेत भरून, आता पार्सल फक्त देऊन यायची आहे. लाडू कमी होते त्याच्यामुळे मी सगळ्यांना दोन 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 देऊन आता बस एवढेच राहिलेत लाडू. दर्शू, कपडे मी ठेवलेत ना बेडवरती काढून, तेच घाल. प्रत्येक इथलं गोड गोड काहीतरी वेगवेगळं असतं. आमच्याकडे सांदं म्हणतात. पुढल्या वर्षी नक्की ट्राय करेन सांदं बनवायची. माझी आई एकदम छान बनवतं पुरणपोळी, सांदण त्याला लय भारी येतं. अशा सगळ्यांच्याच आया बनवतात, पण प्रत्येकाला वाटतं ना काय स्पेशल आहे तर ते. तर हे डबे परत द्यायला जायचं आहे. तू जेवून घेशील ना, मी पप्पाला देऊन येईन. ठीक आहे?
काय?
त्या ग्लासात का पाणी घेतेस तू?
काय द्यायचंय?
ग्लासात का पाणी घेतेस? ओके चला, हॅपी मकर संक्रांती. पुन्हा उद्या भेटू. आणि उद्या किंक्रात आहे, त्याच्यामुळे आत्ताच चिकन किंवा मटण आणायला चाललोय.
मी पण. मम्मी, मी पण आहे.
अभ्यास कर, उद्या तुझा सायन्सचा टेस्ट आहे.
मी.
बाय बाय, शुभरात्री.